मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये sayali आता हॉलमध्ये येते. कल्पना आणि पूर्णाजी या दोघीही उभ्या असतात. त्यावेळी काय गं sayali, pratima बाहेर येतीये ना असं कल्पना विचारते. मग आता sayali म्हणते हो, त्या कप ठेवायला बाहेर येणार आहेत आणि मी त्यांना एका गोष्टीची कल्पनासुद्धा दिली आहे, आम्ही चिंचगुळाची आमटीसुद्धा बनवतोय. मग पूर्णाजी त्याचबरोबर कल्पना या दोघीही खूपच खुश होतात. त्यावेळी sayali म्हणते की मला एक गोष्ट जाणवली, कारण त्या थोड्या अस्वस्थ दिसत होत्या. त्यावेळी काय झालं असं पूर्णाजी विचारतात. मग आता sayali सांगू लागते, त्या जेव्हा इथे येतील ना तेव्हा त्यांना असं जाणवू देऊ नका मी त्यांच्याकडे पाहताय किंवा त्यांच्याबरोबर बोलायला जाताय म्हणून, कारण तुम्ही जर त्यांच्याबरोबर बोलायला गेलात ना तर त्या लगेच बिथरतील आणि आतमध्ये रूममध्ये निघून जातील. तेव्हा पूर्णाजी अगदी इमोशनल होतात आणि म्हणतात की सगळं ठीक आहे, परंतु माझी मुलगी जर समोर आली ना तर मला नाही राहवत. त्यावेळी कल्पना म्हणते, Purnai आपण थोडा आता धीर धरायला हवा, आता pratima आपल्याच जवळ आहे म्हटल्यावर आपल्याला काही काळजी करायचं एवढंही कारण नाही आहे. आपण दुरून पाहू की त्यांना त्या काय करतायत काय नाही, चालेल ना? तेव्हा पूर्णाजी हो असं म्हणतात. दुसरीकडे प्रियाला आता नागराजचा फोन येतो. तेव्हा ती वैतागूनच म्हणते, या नागोबाला आता काय बोलायचंय काय माहीत, असं म्हणून ती आता कॉल रिसीव्ह करते आणि विचारते काय झालं बोला पटकन. मग आता आपल्या प्लॅनप्रमाणे मी तर सिटी हॉस्पिटलमध्ये आलोय आणि दादासुद्धा तिथे आहे. आपण ज्या सुनीताला पैसे देऊन डी एन ए रिपोर्ट बदलायला सांगितले होते त्या सुनीताबरोबर तो काहीतरी बोलतोय. हे ऐकताच प्रियाला जबर धक्का बसतो. त्यावेळी आता प्रिया घाबरूनच म्हणते की आता काय करायचं, इथे जीव तोडून आपण एवढं सगळं काही प्लॅन केला आणि आता हे काय होऊन बसलं. आणि दुसरीकडे प्रतिमाची मेमरी परत यावी ही पूर्ण आजी त्याचबरोबर कल्पना मामी आणि त्या सायलीने काय नवनवीन उद्योग सुरू केलेत. ती आता घाबरतच म्हणते की आता आपल्याला जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा मिळणारच, कारण त्या सुनीताने सर्व सत्य आता सांगितलं असेल असं म्हणून ती खूपच घाबरते. नागराज म्हणतो काहीतरी उपाय सुचावा यासाठी मी तुला फोन केला आणि तू मलाच घाबरवती की मला फासावर लटकवतील म्हणून. पुढे आता नागराज हा प्रियाला म्हणतो काय करायचं बोल ना अगं. ती म्हणते माझं तर डोकं आता दुखायला लागले, मला काही सुचत नाहीये, खूप घाबरल्यासारखं झालंय, आता तुम्ही तिथे आहात ना, काय करायचं ते तुम्हीच पहा. तो म्हणतो मला माहीत होतं जसं काय माझं डोकंच दुखत नाही, फक्त तुझंच दुखते आणि सगळं काही मलाच करावं लागणार आहे असं म्हणून तो सुद्धा रागावैतागाने फोन ठेवतो. इकडे सायलीने आता पूर्णपणे तयारी केलेली असते. एकदा का कधी pratima बाहेर येते असं तिला होत असतं.
मग आता पूर्णाजी आणि कल्पना देखील पुस्तक घेऊन सोफ्यावर मस्त बसलेले असतात. sayali विमलला विचारते, विमलताई सर्व तयारी झालीत ना आपली? मग आता विमल म्हणते, हो सर्व तयारी झाली आहे हो sayali. मग तेवढ्यातच आता चहाचा कप घेऊन pratima तेथे येते, परंतु आपला चेहरा लपवतच पूर्णाजी आणि कल्पनाला पाहून ती जरा दुसऱ्या बाजूनेच जाते. किचनमध्ये गेल्यानंतर ती सायलीकडे कप देते, पण sayali म्हणते तुम्ही स्वतः ठेवा ना तिथे, असं ती इशारा करते. मग आता ती लगेच आता बेसिनमध्ये कप ठेवायला जाते. त्यावेळी sayali मुद्दामच विचारते, विमलताई अहो एवढा गूळ घालू का आमटीमध्ये? त्यावेळी विमल म्हणते, अगं मलाही अंदाज नाही आहे sayali. त्यावेळी sayali म्हणते, मग काय करू, एवढा घालू की तेवढा घालू, असं तिचं सारखं चालू असतं. इकडे पूर्णाजी आणि कल्पना मात्र पाहत असतात की नक्की सायलीचं काय चाललंय आणि pratima ह्यावेळी नक्की काय ॲक्शन घेते ते, कारण सायलीने बाउलमध्ये जास्तीचा गूळ घेतलेला असतो. त्यावेळी आता pratima सायलीचं बोलणं दोन तीन वेळा ऐकते आणि लगेच तिच्याजवळ जाते, म्हणते की एवढा गूळ घालायचा नाही. ती सगळं खुणावूनच सांगत असते, पण सायलीला सगळं समजत असतं. आता sayali गालातल्या गालात हसते, पूर्णाजींकडे पाहते. pratima सांगेल तेवढ्याच sayali आता त्या आमटीमध्ये गूळ घालते. त्यानंतर आता sayali काहीच समजत नसल्यासारखी करत असते आणि पूर्णाजींकडे हसत पाहते. त्यावेळी पूर्णाजी मात्र खूपच आनंदित असतात, खुश असतात. काही वेळानंतर sayali म्हणते की चिंच टाकू का अशीच मग? विमलताई तुम्हाला माहिती आहे ना हो. मग आता विमल म्हणते नाही ना एवढं sayali नाही जमत मला एवढं. त्यावेळी आता ती चिंच तशीच टाकणार असते, पण pratima पटकन तिला रोखते आणि म्हणते की अशी नाही टाकायची, चिंचमध्ये पाणी टाकायचं, त्याचा कोळ बनवायचा आणि मग तो त्यामध्ये टाकायचा. sayali म्हणते अच्छा असं करायचं आहे वय. मग pratima म्हणते हो असंच करायचं आहे. इकडे पूर्णाजी मात्र अजूनही लाडक्या प्रतिमाकडे पाहत असतात. नंतर आमटीला फोडणी द्यायची म्हणून sayali मोहरी टाकणार असते, तेव्हा pratima पटकन तिच्या हातातून तो चमचा घेते आणि म्हणते मोहरी टाकायची नाही असं म्हणून आता ती स्वतःच आमटीला फोडणी देऊ लागते. त्याचवेळी प्रिया तेथे जाते तर पूर्णाजी आणि कल्पना या दोघीही घाबरतात. तेव्हा प्रिया समोर पाहते तर pratima किचनमध्ये असते म्हणून तिला प्रचंड राग येतो. ती आता रागातच सगळ्यांकडे पाहत असते, परंतु पूर्णाजी लांबूनच इशारा करून तिला म्हणतात अजिबात पुढे जायचं नाही, काही बोलायचं नाही. मग आता प्रियाला तेथेच थांबणं भाग पडतं, तिचाही नाईलाज होतो, ती पुढे काहीच करू शकत नसते. इकडे pratima आता आमटीला खमंग अशी फोडणी देते, त्याचा वास सगळीकडे आता पसरतो. तेव्हा पूर्णाजी आणि त्याचबरोबर कल्पना या दोघीही खूपच खुश होतात. प्रिया मात्र रागातच सगळ्यांकडे पाहत असते.
आता आमटी फोडणीला दिल्यानंतर प्रतिमाचं लक्ष पूर्णाजींकडे जातं आणि ती पटकन आपला चेहरा लपवते. मग पूर्णाजी देखील दुसरीकडे लगेच पाहतात. आता चिंचगुळाची आमटी फोडणीला टाकल्यानंतर त्यामध्ये सर्वात शेवटी सर्वात शेवटी चिंचेचा कोळ घालायचा असतो हे pratima सायलीला सांगते. सायलीला आणि विमलला खूपच आनंद झालेला असतो की इकडे पूर्णाजी या कल्पनाला म्हणतात, बघ मेथीची फोडणी टाकली आहे तिने, तिची खासियतच आहे मेथीचे दाणे टाकून ती फोडणी घालायची त्या चिंचगुळाच्या आमटीमध्ये. तेव्हा हो का असं कल्पना विचार. sayali म्हणते आमटीचा किती घमघमाट सुटलाय ना. त्यावेळी pratima अशी होकारार्थी मान हलवते आणि विमल म्हणते हो ना, अख्ख्या घरभर पसरलंय अगदी. आमटी झाल्यानंतर pratima हात धुते आणि विचारते मी जाऊ का? तेव्हा sayali म्हणते थांबा ना pratima आत्या, एक काळा मसाला आहे आणि एक गोडा मसाला आहे, यातला कोणता मसाला मी आमटीमध्ये घालू? तेव्हा pratima म्हणते गोडा मसाला घाल आणि तो पण थोडाच. मग आता sayali लगेच गोडा मसाला घालते. तेव्हा पूर्णाजींना खूपच आनंद होतो. त्या कौतुकानेच आता प्रतिमाकडे पाहत असतात. pratima देखील त्यांच्याकडे हळूच पाहत असते, तर पूर्णाजी लगेच दुसरीकडे पाहतात. मग आता त्या दोघींचं असंच खूप वेळ सुरू असतं. तर sayali त्या आमटीमध्ये खोबरं टाकते आणि म्हणते या आमटीचा घमघमाट सुटलाय. इकडे आता कल्पना म्हणते Purnai मला असं झालंय कधी एकदा प्रतिमाच्या हातची मी आमटी चाकतीये म्हणून. पूर्णाजी म्हणतात हो ना, मलाही असंच झालंय. त्यावेळी आता इकडे कल्पना म्हणते या म्हाताऱ्यांना जसं काय अमृतच बनवलंय त्या प्रतिमाने, यांना लगेच ते चाखायचंय. या प्रतिमाने सुद्धा तोंड झाकून रूममध्ये गुपचूप बसायचं तर इकडे तिकडे नुसती फिरत राहते आणि माझाही नाईलाज झालाय असं म्हणून ती रागातच सगळ्यांकडे पाहते. तेव्हा sayali म्हणते एवढी मस्त आमटी झाली आहे ना, आता घरातील सर्वजण पटकन आमटीचा वास जो दरब दरवळतोय ना त्यामुळे इकडे जेवायला येतील. तेव्हा प्रतिमाला समजतं आता घरातील सर्वजण इकडे येणार आहेत, म्हणून ती आता सायलीला इशारा करते आणि मी रूममध्ये जाऊ का असं विचारते. sayali म्हणते अहो थांबा ना, थोडा वेळ थांबा, तुम्ही जेवण करून जा. pratima म्हणते नको, मला नाही भूक लगेच. मग आता sayali म्हणते थांबा ना प्लीज. तरीही pratima ऐकत नाही. ती आता जायला निघते तर समोर समोर प्रिया ही उभी असते, त्यामुळे ती खूप घाबरते. मग आता प्रिया तिला काही बोलणार असते, पण सगळेजण तिच्याकडे पाहत असल्यामुळे ती प्रतिमाला इशारा करते नाही तुम्ही जाऊ शकताय. आता pratima तिला खूपच घाबरलेली असते आणि मग ती तिच्या लांबूनच जरा जाते. तेव्हा प्रिया आता सगळ्यांकडे पाहतच राहते. आता pratima तेथून गेल्यानंतर पूर्णाजी आणि कल्पना या दोघीही क्षणाचा विलंब न करता लगेच किचनमध्ये जातात आणि त्या आमटीकडे पाहतच राहतात. पूर्णाजींचे डोळे आता पाणवलेले असतात, कारण प्रतिमाने वीस वर्षांनंतर घरात पाऊल ठेवलेलं असतं आणि आमटी बनवलेली असते. पूर्ण आजींचा आनंद ओसांडून वाहत असतो, तर घरातील सर्वजण खुश असतात.
प्रियाचा चेहरा मात्र पडलेला असतो. तर प्रतिमाबद्दलच कल्पना, sayali आणि त्याचबरोबर पूर्णाजी या बोलत असतात की आपण पहिला टप्पा तर पार केला आहे, आता दुसऱ्या टप्प्याकडे आपल्याला वाटचाल करायची आहे, सगळं काही ठीक होणार आहे थोड्या दिवसांमध्येच, असं त्यांचं बोलणं सुरू असतानाच रविराज तेथे येतो. तेव्हा रविराज आता कोणता टप्पा पार करून आलाय काय माहीत, असं प्रिया आता मनातल्या मनातच विचार करत असते. त्यावेळी ती विचारते, बाबा अहो तुम्ही कुठे गेला होतात, महत्त्वाचं काम होतं ना तुमचं, मग ते झालं का काम, असं ती विचारत असते. त्यावेळी रविराज रागातच तिच्याकडे पाहतो आणि लगेच पूर्णाजी त्याला आवाज देतात, म्हणून तो किचनकडे जातो. तर पूर्णाजी म्हणतात, आज कमाल केली आहे प्रतिमाने. तेव्हा काय केलं आज प्रतिमाने, असं रविराज विचारतो. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अहो तुमच्या बायकोने आज चिंचगुळाची आमटी केली आहे. तेव्हा ही आमटी खरंच म प्रतिमाने केली आहे का, असं रविराज विचारतो. तेव्हा पूर्णाजी आणि सर्वजण म्हणतात, हो, अगदी स्वतःचं स्वयंपाकघर असल्यासारखं त्या या स्वयंपाकघरामध्ये वावरत होत्या, आम्हाला खूप छान वाटलं. मग आता बरं झालं, एक एक गुंता तरी सुटत चाललाय, लवकरात लवकर असाच एक एक गुंता सुटून सगळं काही ठीक होईल, असं रविराज म्हणतो. मग आता त्यानंतर प्रिया काहीतरी बोलणार असते तेव्हा रविराज तिला जरा रागातच म्हणतो की चल मला तुझ्याबरोबर थोडं बोलायचं आहे, असं म्हणून जसं जसं तो तिच्याजवळ येत असतो तशी तशी प्रियाच्या हृदयाची धडधड वाढत असते. ती पूर्णपणे घाबरून गेलेली असते, कारण तिला असं वाटत असतं की सुनीता नर्सने त्या डेड बॉडीचं सर्व सत्य रविराजला सांगितलं आणि त्याला आता सगळ्या घटना समजल्या, त्यामुळे तो मला आता घराबाहेर काढणार आणि माझी कान उघडणी करणार, या विचाराने प्रियाला फार घाम फुटलेला असतो. तेव्हा प्रियाला तो म्हणतो की चल रूममध्ये. मग आता प्रिया आपोआपच त्याच्या पाठीमागे रूममध्ये जाते आणि विचारते, काय झालं बाबा? मग आता तो म्हणतो, काही गोष्टी ह्या तुला समजायलाच हव्यात, असं म्हणून मला तुझी मनस्थिती समजतीये बाळा, तुझी आई आल्यापासून तुला स्पर्श देखील करू देत नाही आणि तुला जवळसुद्धा येऊ देत नाही, तुझ्या हातून काही खातपीत नाही, पण मला सगळं समजतंय बाळा, थोड्या दिवसांचा प्रश्न आहे, एकदा का ती बरी झाली ना मग सगळं काही ठीक होईल. आता प्रिया म्हणते, मलाही रात्र रात्र त्या विचाराने झोप येत नाही बाबा, मी तरी काय करू सांगा ना, असं म्हणून तिच्या जीवात जीव येतो की रविराजने तो विषय काढला नाही. त्यानंतर रविराज म्हणतो, तुझ्यापासून आता काय लपवायचंय म्हणा, परंतु आज मी सिटी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, जी बॉडी आपल्याला प्रतिमाची सापडली होती त्या बॉडीचा डी एन ए आणि तुझा डी एन ए मॅच कसा झाला ना हे मला खरं तर चेक करायचं होतं. मग मी जेव्हा सिटी हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा तेथे मला समजलं काहीतरी गफलत झाली आहे.
तेव्हा प्रिया विचारते, नक्की काय झालंय बाबा? मग आता रविराज तिच्याकडे पाहतच राहतो. तशी प्रिया खूप घाबरते. दुसरीकडे अर्जुन आता कामावरून घरी आलेला असतो. त्यावेळी sayali आता लगेच त्याच्याकडे येते आणि त्याला म्हणते की ही घ्या तुमची कॉफी आणि हे घ्या बेसनाचे लाडू. मग आता अर्जुन आश्चर्याने विचारतो, आता मिसेस sayali हे काय कॉम्बिनेशन आहे? sayali म्हणते, अहो हे लाडू खूप खास आहेत, कारण pratima त्या स्वतः किचनमध्ये आल्या होत्या आणि त्यांनी हे लाडू वळले आहेत. तेव्हा अर्जुन म्हणतो, that's fantastic असं म्हणून तो ते लाडू टेस्ट करून पाहतो आणि म्हणतो, वा वा, pratima आत्याच्या हाताला काय चव आहे, खूप सुंदर झाले आहेत हे लाडू असं म्हणून तो ते लाडू खात असतो. सायलीला आता खूपच आनंद होतो. तेव्हा sayali म्हणते, नक्की आवडले ना? अर्जुन म्हणतो, हो नक्की आवडले. तेव्हा sayali आता म्हणते की आम्ही तिघींनी एक युक्ती केली आहे की काहीही करून pratima आत्यांना किचनमध्ये आणायचंच, कारण त्या सुगरण आहे, त्यांना स्वयंपाकाची आवड आहे. मग आता अर्जुन म्हणतो, सेम तुमच्यासारख्या सुगरण आहेत हा त्या. तेव्हा sayali आता अर्जुनकडे पाहतच राहते. अर्जुन म्हणतो, तुमच्या आवडीचा विषय आहे ना स्वयंपाक म्हणजे? sayali म्हणते, हो, आणि pratima आत्यांच्यासुद्धा. मग आता अर्जुन म्हणतो, तुम्हाला एक सांगू का, तुमच्यामध्ये आणि pratima आत्यांमध्ये सर्व गुण आहेत ना, सर्व कॉमन आहेत. ॲक्च्युली ते गुण ना तन्वीमध्ये असायला हवे होते, परंतु नाही आहे तिच्यामध्ये ते गुण. त्यावेळी sayali म्हणते, अहो pratima आत्यांना अशा स्वयंपाकघरात जर आल्या रोळल्या ना, मग त्यांना सगळ्यांची ओढसुद्धा लागेल, नातीसुद्धा समजतील, हळूहळू त्यांना सगळं काही आठवेल असं म्हणून आता sayali पुढे काय करायचा हा प्लॅन सांगत असते. अर्जुन म्हणतो, म्हणजे सुभेदार फॅमिलीमधल्या सर्व लेडीज एकत्र आल्या म्हणायच्या. मग आता sayali म्हणते, हो pratima आत्यांसाठी हे करावंच लागणार आहे. आणि तुम्हाला सांगू का, बेसनाचे लाडू असोत किंवा चिंचगुळाची आमटी असो, pratima आत्यांनीच बनवली आहे. तेव्हा अर्जुन विचारतो, बापरे, एका दिवसामध्ये एवढं सगळं झालंय, एवढं सर्व pratima आत्याने बनवले. मग आता sayali म्हणते, हो. आता sayali अर्जुनकडे पाहतच राहते की सर्वांना खरंच किती आनंद झालाय pratima आत्याने ही चिंचगुळाची आमटी त्याचबरोबर बेसनाचे लाडू बनवले म्हणून. त्यांच्यासाठी pratima किती महत्त्वाची आहे हेही सायलीला समजतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये घरातील सर्वजण प्रतिमाने बनवलेल्या त्या चिंचगुळाच्या आमटीवर ताव मारत असतात. तेव्हा सर्वजण अगदी भरून पावतात. मग आता सर्वांच्या डोळ्यात आनंद अश्रू असतात. त्यावेळी आता रविराज म्हणतो की चिंचगुळाची आमटी खरं तर प्रत्येकजण बनवतोच, परंतु बनवणाऱ्याच्या हातामध्ये प्रेम असावं लागतं त्या आणि माणसांबद्दल माया असावी लागते. ह्या प्रतिमाच्या हातची चव मी कधीही विसरू शकत नाही. तेव्हा sayali आता प्रतिमाला घेऊन दरवाजात उभी असते. तेव्हा pratima आता सगळ्यांकडे पाहतच राहते आणि खास करून रविराजकडे.
कारण रविराज अशा प्रकारे कॉम्प्लिमेंट देत असतो ते pratima ला आता आवडतं. तेव्हा Purnai आता रडतच म्हणतात की या चवीमुळे pratima खऱ्या अर्थाने मला भेटल्याचा आनंद मिळालाय. आता sayali pratima ला विचारते, तुम्हाला असं वाटत असेल ना की ह्या सर्वांना कसं समजलं की आमटी तुम्हीच बनवली आहे? pratima आता होकारार्थी मान हलवते. मग आता sayali म्हणते, कारण आपल्या माणसाच्या हातची चव आपलाच माणूस कधीही विसरत नाही. तेव्हा pratima आता सगळ्यांकडे पाहतच राहते. मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.